नमस्कार मंडळी, दररोज भाजी पोळी खाऊन खाऊन कंटाळा जर आला असेल ना तुम्हाला, तर तुमच्याकडे जर पालकाची भाजी असेल आणि नसेल सुद्धा तर पालकाची भाजी आणा आणि मस्त दह्यातले thalipeeth करा. दह्यातलं thalipeeth जे आहे ना खरंच खूप छान लागते चवीला, वरून क्रिस्पी आणि आतमध्ये नरम, खायलाही मस्त. आणि आपण त्यासोबत केलेली ही काकडीची कोशिंबीर, म्हणजे काकडीची चटणी म्हटलं तरी चालेल, तर अगदी मस्त झालेली आहे. आणि खरंच ट्राय करून बघा, सोपंही आहे करायला, झटपटसुद्धा होतील आणि पोटभरीचे सुद्धा होतील. तर नक्कीच ट्राय करून बघा. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, मी त्यासाठी घेतलं एक मिक्सरचं छोटं भांडं, त्यामध्ये घातल्या चांगल्या पंधरा ते वीस लसण पाकळ्या, एक चमचा जिरं घातले त्यामध्ये आणि कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या आहे. याचं आपल्याला अगोदर वाटण करून घ्यायचं आहे जाडसर. तर याचं वाटण करून घ्यायसाठी बिना पाण्याचं करायचं आहे. तर असं आपण वाटण करून घेतले, कारण लसण जिरे आपल्याला थोडेसे बारीक करून घ्यायचे. परत एकदा थोडंसं वाटण करून घेते मी, अजून बारीक नाही झालेलं. तर काड्या आणि चांगलं वाटण बारीक झालं आहे, त्या स्टेजवरती घालायच्या आपल्याला हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला जाडसर ठेवायच्या आहेत. तर आता मी त्यामध्ये घातल्यात हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर बिना पाण्याचंच आपल्याला इथे वाटण करायचं आहे. तर व्यवस्थित आपलं वाटण जाडसर असं तयार झालेलं आहे. तर आत्ता करायची आपल्याला पुढची प्रोसिजर. त्यासाठी घेतलं आहे मी चार वाट्या गव्हाचं पीठ. मीडियम आकाराच्या ज्या वाट्या असतात त्या वाट्याने आपल्याला चार वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये घालायची लाल मिर्च पावडर, हळद घालायची अर्धा चमचा. लाल मिर्च पावडर मी एक चमचा घातलेली आहे, कारण आपण ऑलरेडी हिरव्या मिरच्या वाटणामध्ये घातलेलं आहे. नंतर वाट एक वाटी कोथिंबीर घालायचं आहे, नंतर एक वाटी टोमॅटो घालायचा आहे आणि एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर घालायची पालक भाजी, आपण चिरून ठेवलेली म्हणजे स्वच्छ धुवून आणि नंतर चिरून ठेवलेली पालक भाजी जी होती ती घालायची आहे. अगोदर आपल्याला नुसतंच मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर आपलं जे वाटण करून घेतलं होतं हिरवी मिरचीचं ते वाटण घालायचं आहे यामध्ये. तर वाटण घातल्यानंतर पण आपल्याला काय करायचं आहे, पाणी घालायचं नाही लगेच, लागेल तर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर वाटण घातल्यानंतर आपण पूर्ण वाटण काढून घेतोय आणि आपल्याला एकसारखं हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे त्याला. तर मी तुम्हाला सांगितले, जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की याला पाण्याची गरज आहे तोपर्यंत पाणी आपल्याला त्या त्यामध्ये घालायचं नाही आहे. तर मी चांगलं अर्धी वाटी त्यामध्ये दही घालते, थोडंसं आंबट असल्यामुळे, आणि कमी आंबट असेल तर एक वाटी घातलं तरीही चालेल. तर दही घातल्यानंतर आपल्याला पाणी जसं जसं लागेल आपण तसंच घालणार आहोत, कारण अगोदर आपल्याला पाणी घालायचं नाही आहे त्यामध्ये. तर व्यवस्थित आपलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बिना पाण्याचा अगोदर घट्ट मळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी करून आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी करून आपल्याला पिठाचा गोळा मळून घेते. एकदम जास्त पाणी नाही, पातळ नाही करायचं. आपण पोळीला पीठ कसं मळतो त्या टाईपचं आपल्याला घट्ट पीठ मळायचं. तर इथे आपण व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा मळून घेतोय. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी पीठ पूर्ण मिक्स झालेलं आहे कोरडं, आणि कोरडं झाल्यानंतर असा पिठाचा आपला गोळा तयार होतोय. तर जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, व्यवस्थित आपलं स्मूथ असा पिठाचा गोळा आपण इथे करून घेतलेला आहे. कारण याला आपण तीन ते चार तास मुरत ठेवणार आहोत. नंतर आपण संध्याकाळी याचे thalipeeth करणार आहोत. तर झाकण ठेवून द्यायचं आहे आता. आणि आपल्याला ठेवून दिल्यानंतर संध्याकाळी काय करायचं, ज्यावेळेस आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे दोन तीन तास झाल्यानंतर, तेव्हा आपल्याला काकडी घ्यायची आहे. तर मी इथे दीड काकडी घेतली किंवा दोन काकड्या घ्यायच्या आहेत तुम्हाला. तर काकडीचं वरचं साल काढून घ्यायचं आहे पूर्ण. साल काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे. तर इथे काकडीचे मी काप करून घेते, आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहेत ते. तर व्यवस्थित आपले काकडीचे काप तयार करून झालेत आणि आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यात, छोटं जे भांडं असतं ना त्यामध्ये आपल्याला चटणी करण्यासाठी टाकायचं आहे. तर छोट्या मिक्सरच्या भांड्यात घेतल्यानंतर आपल्याला काकडी टाकून घेतली आपण आणि नंतर घालायचे आपल्याला त्यामध्ये हिरव्या मिरच्या. मी चांगल्या तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे साखर. तर दोन चमचे मी साखर घातलेली आहे त्यामध्ये, छोटा चमचा जो असतो तो, तर पोह्याचा चमचा जर म्हटलं तर एक चमचा घालायची आपल्याला त्यामध्ये साखर. आणि ब्लॅक सॉल्ट घातले मी, चवीला छान लागतं आहे. आणि नंतर घालायचा पाणीपुरी मसाला आपल्याला अर्धा चमचा ब्लॅक सॉल्ट घातले, अर्धा चमचा पाणीपुरी मसाला घालायचा आहे. आणि नंतर आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे व्यवस्थित त्याची पेस्ट तयार झालेली आहे. तर एकसारखी आपली काकडी बारीक करून घेतलेली आहे. पण आपल्याला त्या स्टेजमध्ये काय करायचं आहे, आता दही घालायचं आहे चांगलं एक वाटी. दह्याने छान चव येते त्याला. तुमच्याकडे पुदिना असेल ना तर पाणीपुरी मसाला घालायची गरज नाही, पुदिन्याची पानं घालायची, छान फ्लेवर म्हणजे अगदी मस्त फ्लेवर येतो. माझ्याकडे पुदिना नसल्यामुळे मी काय केलं, पाणीपुरी मसाला घातलेला आहे. दही अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं आपल्याला प्लेन मिक्स केल्यासारखं वाटत नाही आहे, तर काय करायचं त्यासाठी थोडंसं मिक्सरचं जे भांडं आहे आपल्याला एका फिरकीमध्ये म्हणजे एकाच बटनामध्ये एकदा फिरून घ्यायचं, जास्त नाही फिरवायचं आहे. तर इथे व्यवस्थित आपली काकडीची जी चटणी आहे ती रेडी झालेली आहे. तर आता आपल्याला या काकडीच्या चटणीला छान तडका द्यायचा आहे. तर हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि आपल्याला द्यायचा आहे तडका. तर तडक्यासाठी मी इथे काय केलं आहे, एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे आपल्याला. त्यामध्ये घालायची आपल्याला मोहरी अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली की लगेचच आपल्याला त्यामध्ये घालायची कढीपत्त्याची पानं. गॅस बंद करायचा आहे आणि हा जो तडका आपण तयार केला आहे तो टाकायचा आहे आपल्याला काकडीच्या चटणीमध्ये. या तडक्याने अगदी छान चटणी लागते आणि चवीला खूप मस्त लागते. तर आपला तडका रेडी झाला आहे आणि काकडीसुद्धा म्हणजे काकडीची कोशिंबीरसुद्धा किंवा चटणी म्हटली तरी चालेल, तर रेडी झालेली आहे. तर ही झाली आपली रेडी चटणी. तर आता पुढची तयारी करायची आपल्याला.
जे आपण पीठ मळायला ठेवलेलं होतं, म्हणजे भिजवून ठेवलेलं होतं, ते बघायचं एकदा. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि अगदी स्मूथ तुम्ही बघू शकता, अगदी स्मूथ झालेलं आहे, म्हणजे फ्लफी झालेलं आहे. तर आपल्याला thalipeeth जे आहे थापून करावं लागतं, तर अगदी सोपं जाईल तुम्हाला करायला. तर हे झालं आपलं पीठ रेडी, मस्त स्मूथ झाले आणि करायला खूप सोपे जातात परत, कारण आपण ज्यावेळेस तीन ते चार तास भिजत येतो ना, तर आंबटपणा त्या थालीपीठाला येतो, तर खूप मस्त लागतं ते. तर हे झालं आपलं रेडी. आता आपल्याला त्याचं काय करायचं, एक गोळा काढून घ्यायचा, म्हणजे ज्या आकारात तुम्हाला thalipeeth करायचे असतील त्या आकाराचे गोल गोल बॉल करून घ्यायचे, म्हणजे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि गोल गोल गोळे तयार झाल्यानंतर आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे, जाडसर असा कपडा घ्यायचा आहे आपल्याला, तो आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. त्यावरती पाणी टाकायचे, परत ओला करून घेतल्यानंतरही पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर काय करायचं आहे, तो आपण गोळा जो पिठाचा करून घेतला होता thalipeeth करण्यासाठी तो आपल्याला अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे. जितका छान तुमचा थापला जाईल तितका अगदी व्यवस्थित होईल. एकसारखं आपल्याला पातळ थापून घ्यायचं आहे आणि मस्त thalipeeth खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. छान लागेल गरमागरम खायला, तुम्हाला नक्कीच ट्राय करून बघा. तर अगोदर तवा तापायला ठेवलेला होता मी आणि त्यावरती आपल्याला तेल थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि कपडा जो आहे ओला करून घेतलेला तो काय करायचा, थोडासा दाबायचा आणि लगेच कपडा वरती करून घ्यायचा आहे. तर पहिला करायला थोडासा अवघड जाईल, नंतर आपल्याला सवय झाली की तुम्हाला अगदी सोपं जाईल करायला. तर अगदी उलट पालट करून आपल्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे आहेत आणि जितके गरमागरम खाल्ल्या जाते तितके छान लागतील. तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता, म्हणजे प्रवासात नेले तर खराबसुद्धा होणार नाही. दोन दिवस तुमचे thalipeeth टिकेल आणि मस्त चटणीसोबत किंवा साधं लोणच्यासोबत जरी खाल्लं ना तुम्ही तर खूप छान लागेल. तर हे मस्त आपले गरमागरम thalipeeth रेडी झालेलं आहे. दह्यातलं पालकाचं जे thalipeeth आहे ते रेडी झाले. दुसरंसुद्धा आपण तशाच प्रकारे थापून घेतलं आहे आणि थापून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त आपलं thalipeeth जे आहे अगदी मस्त थापून झालेलं आहे आणि दिसायला खूप छान झाले. चवीला तर विचारूच नका, खरंच खूप मस्त झालेलं आहे. ट्राय करून बघा. पालकाची भाजी असेल ना तुमच्याकडे तर मस्त आजच भिजवा, कारण आपल्या घरात जे पिठं आहे त्याच पिठामध्ये आपण केलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे आणि मस्त भाजून आणि नरमसुद्धा, तुम्हाला जर वाटलं नरम नरम खायचं आहे तर तुम्ही नरमसुद्धा थोडेसे जाडसर धरून, पण गरम असले ना नरमसुद्धा लागून जातील तुम्हाला. तर अगदी मस्त भाजून घ्यायचे, वरतून खरपूस होतात ते आणि आतमध्ये नरम असतात, मस्त लागतात खायला. तर करायलाही सोपे असल्यामुळे काय होतं, झटपट होतात आणि दह्यातले केल्यामुळे अगदी चवीला छान होतात. आणि काकडीची जी चटणी करून घेतलेली आहे आपण ती पण खूप छान लागते. तर तुम्हाला ही काकडीची चटणी आणि thalipeeth कसं वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जरी माझी recipe आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.